साहेब यांना.
कर्मयोगी शंकररावजी पाटील सहकारी साखर कारखाना, सहयोगी Omkar group and distillery power private limited या माध्यमातून आज आपला 36वा गळीत हंगाम आपण सुरू करतोय आणि ह्या 36व्या गळीत हंगामाच्या कार्यक्रमाचे उपस्थित प्रमुख पाहुणे, ज्यांच्याबरोबर आपण सहयोगी तत्वावरती आपल्या कारखान्याचं कामकाज करण्याचं आपण ठरवलंय, ते ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं ते श्री बाबूराव बोत्रे पाटील, त्यांच्या उपस्थित त्यांच्या सुविद्य पत्नी सौ रेखाताई बोत्रे पाटील, या मंचकावर उपस्थित असलेले नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन आमचे ज्येष्ठ सहकारी श्री लालासाहेब पवार, नीरा भीमा कारखान्याचे व्हाईस चेअरमन दादासाहेब घोगरे, या मंचकावर उपस्थित असलेले बाबा महाराज खारतोडे, आमचे सहकारी प्रदीप पाटील, माजी सभापती उत्तम आप्पा जाधव, दूध संघाचे चेअरमन ॲडव्होकेट मनोहर चौधरी, अशोक भाऊ शिंदे, पराग जाधव, भूषण काळे, शांतीलाल शिंदे, हिरालाल पारेकर, सतीश काळे, निवृत्ती भाऊसाहेब गायकवाड, विश्वास देवकाते, आमचे सर्वांचे ज्येष्ठ संचालक आणि जे शेवटच्या 5 मिनिटांमध्ये शेतातनं बोलून ज्यांना आम्ही डायरेक्टर केलं ते केशवभाऊ. कुठे केशवभाऊ? शेतात होते तिथनं आलं संचालक केलं. त्याचप्रमाणे उपस्थित अशोक कदम, कुबेर पवार, सौ कांचनाताई कदम, शारदाताई पवार, प्रवीण देवकर, संपत तात्या, रतन देवकर, सुभाषराव काळे, सतीश व्यवहारे, त्यांच्या सुविद्य पत्नी अलकाताई, या कार्यक्रमासाठी आलेले मनोजभाऊ पाटील, तुकारामबाबा जाधव, पिंटू काळे, सुभाष बोंगाने, संजय जगताप, राजकुमार जाधव, निलेश देवकर, अमर काळकुटे, दिनकरराव नलवडे, सत्यशील पाटील, बँकेचे chairman, vice chairman Manoj More, Rajkumar Jadhav, Nilesh Devkar, Amar Kalkute, Dinkar Nalawade, Botre Patil हे सगळे आजी माजी संचालक आहेत आमचे सगळे, त्यामुळे नावं त्यांची घ्यावी लागतात. एखादं राहिलं तर ते माझा दोष नाही, ज्यांनी मला नाव लिहून दिलं त्याचा दोष आहे. नावं सगळीच मला माहिती आहेत, पण इथं उपस्थित असलेले लालासाहेब सपकळ, हनुमंतराव काजळे, दत्तू अण्णा सवाशे, उमेश पाटील, गोविंद रणवरे, अतुल वाघमोडे, राजेंद्र देवकर, सुरेश मेहर आमच्या वाहतूक संस्थेचे चेअरमन, सर्व ज्येष्ठ सभासद अंकुश डुके, गजानन बापू जगताप, कारभारी सपकळ, राहुल कांबळे, अमोल इंगळे, शरद काळे, मानसिंगराव जगताप, सर्व बरीच अजून नाव आहे ती माफ करा मला, सगळे पत्रकार, त्याचप्रमाणे कारखान्याचे उपस्थित सर्व अधिकारी, आणि जमलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी, शेतकरी, सभासद, कामगार आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो, मी सर्वप्रथमतः आपणा सर्वांचं कारखान्याच्या वतीनं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आज लग्नाची तीथ असताना सुद्धा, आपल्या आजूबाजूची सगळी कार्यालय माणसानं गच भरलेली असताना सुद्धा आपण सर्वजण आज या कार्यक्रमाला आलात, याबद्दल दोन्ही संस्थेच्या वतीनं मी आपलं मनापासून स्वागत करतो, आपल्याला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आज श्रद्धेय भाऊंची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. भाऊंनी ज्या कष्टातून खाजगी कारखाना वालचंदनगर चालला आणि 1932च्या जुन्या मशिनरीज कामगारासहित आपल्या भागामध्ये आणल्या आणि या परिसरातलं नंदनवन करण्याचा प्रयत्न ज्या आदरणीय भाऊंच्या माध्यमातून झाला, त्या भाऊंच्या प्रतिमेला अभिवादन करतो. आणि आताच बोत्रे पाटील म्हणल्याप्रमाणे हा एक नवीन प्रयोग आपण महाराष्ट्रामध्ये नाही देशामध्ये, ज्याला सेक्शन 20 खाली कोलॅबोरेशन, कोलॅबोरेशन हा शब्द इंग्लिशमध्ये आहे पण सहयोगी तत्वावर हा शब्द मराठीमध्ये आहे, तर अशा प्रकारचा एक नाविन्यपूर्ण आपण उपक्रम या ठिकाणी सुरू केला. आणि मला असं वाटतं बोत्रे पाटलांनी ह्याला साथ दिली आणि महाराष्ट्रातलाच काय पण देशातला हा पहिला प्रोजेक्ट आहे की सहकार टिकवण्याचं काम आणि सहकारातला शेतकरी टिकवण्याचं काम, सहकारातला कामगार टिकवण्याचं काम एखादा खाजगी उद्योजक येतो आणि सहयोगी तत्वावरती आपल्याबरोबर कोलॅबोरेशन करतो. मला असं वाटतं एकदा आपण टाळ्या वाजवून बोत्रे पाटलांचं त्यांच्या सगळ्या ग्रुपचं आपण आज या ठिकाणी काम स्वागत केलं पाहिजे. ते शेतकरीच आहेत. बऱ्याच लोकांना प्रश्न पडलाय बोत्रे पाटील कोण आहेत, बरं का म्हणतात माणसं. मी म्हणलं कोण नाही, एक साधा सामान्य शेतकरी कुटुंबातला एक व्यक्ती आहे, त्याला शेतकऱ्याच्या प्रश्नांची जाण आहे, कारखानदारी हा व्यवसाय करण्याकरता म्हणून लागणारं नॉलेज त्यांच्याकडे आहे. आणि बघता बघता 4-5 वर्षामध्ये कुणालाही कुठलाही त्रास न देता, कुठल्याही चुकीच्या मार्गाने न जाता अतिशय कष्ट करून प्रामाणिकपणानं कारखानदारी शेतकऱ्यांच्या करता चालवणारा असा हा उद्योग समूह आहे. आणि म्हणून मी सुद्धा बरंच बारकाईने ह्या सगळ्या गोष्टीचं त्या ठिकाणी निरीक्षण केलं आणि मग माझ्या लक्षात आले की आपण आता ह्यांच्याबरोबर या गोष्टीची चर्चा करायला काही हरकत नाही. चर्चा झाली, आपण 2 वेळा या संदर्भातली सगळी माहिती आपल्याला दिली, अधिक काही सांगण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. आपली वार्षिक साधारण सभा आता होईल, त्यामध्ये जे काही ठराव असतात, जे काही प्रोसिजर असतील, संचालक मंडळामध्ये झालेले विषय आहेत, ते सगळे ह्या पद्धतीनं हा सगळा प्रस्ताव शासनाकडे जाऊन महाराष्ट्र शासन ह्या कोलॅबोरेशनला मान्यता देईल आणि मान्यता दिल्यानंतर जसं बोत्रे पाटील म्हणाले तसं तुमचं सगळं कर्ज व्याजासहित ज्या दिवशी फिटेल त्या दिवशी हा कारखाना पूर्ण क्षमतेनं हा तुमच्या आमच्या सगळ्याच्याच मालकीचा राहणार आहे, यात कुठल्या प्रकारची शंका असायचं काही कारण नाही. आणि म्हणून आपण सर्वांनी जो विश्वास आमच्यावर टाकला, मी माझं ही 35-40 वर्षाचं सार्वजनिक जीवन जर आपण बघितलं तर आम्ही पण शेतकरी कुटुंबातले आहेत. आम्ही छोट्या मोठ्या पदावरती काम केलंय, राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, या सगळ्या राज्याच्या जडणघडणीमध्ये सुद्धा काही ना काहीतरी योगदान देण्याचा प्रयत्न सुद्धा आपल्या माध्यमातून मित्रांनो आपण केलेला आहे. आणि इंदापूर तालुका कायमच सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये एक अग्रगण्य असणारा हा इंदापूर तालुका आहे. स्वर्गीय भाऊंचं नेतृत्व आणि भाऊंनी तयार केलेली पुढची पिढी ही सातत्याने ह्या सगळ्या गोष्टी आपण करण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून आता चिंता कसली करू नका. कुणाच्या मनामध्ये काही शंका असेल, काही गैरसमज असतील तर जरूर या, विचार करू. पण ह्याच्या पाठीमागचा एकच उद्देश असा आहे की शेतकऱ्याच्या ऊसाला चांगला भाव आणि तो वेळेवरती मिळावा, कामगारांचे पगार आणि कामगारांचा हक्क हा त्या संदर्भामध्ये कायमस्वरूपी राहावा. आणि याच्यावर अवलंबून असणारे अनेक घटक आहेत, मग ते ऊस वाहतूक करणारे असतील, टायर पंक्चर काढणारे असतील, एखादा चहाचा टपरी चालवणारा असेल की ज्याचं उदरनिर्वाह या साखर कारखान्याच्या माध्यमातून होत आहे. मगाशी प्रास्ताविक भाषणामध्ये आमचे माने साहेबांनी सांगितलं, 2 कोटी आणि 75 लाख टनाचं गाळप आजपर्यंत बोत्रे पाटील ह्या कारखान्यामध्ये झालेलं आहे. तर ह्याचा हिशोब जर आपण साधारणतः 2-2.5 हजार रुपयांनी जर काढला तर 6,000 कोटीपेक्षा अधिक रक्कम गेल्या 30 वर्षामध्ये कुणाच्या दारामध्ये आली, कुणाच्या कुटुंबामध्ये आली, तर ही तुमच्या आमच्याचे संसार प्रपंच या कारखान्यामुळे मार्गी लागले. आज आमच्या घराघरातला मुलगा MBBS होतोय, इंजिनियर होतोय, डॉक्टर होतोय आणि काय IAS आणि IRS आणि IPS officer सुद्धा तिथं बसलेल्या काही शेतकऱ्यांची मुलं झालेली आहेत, याचा आम्हा सर्वांना मनापासून अभिमान आहे. आणि हे केवळ आणि केवळ हे छोटंसं लावलेलं रोपटं याच्यामुळं आर्थिक परिवर्तन या सगळ्या परिसरामध्ये झालं. आज इंदापूर तालुक्याची भौगोलिक परिस्थिती जर बघितली तर 1,52,000 हेक्टर बोत्रे पाटील या तालुक्याचं वैती खालचं क्षेत्र आहे. 34,000 हेक्टर क्षेत्र हे फॉरेस्ट खाली आहे. आणि बारमाही पाण्याचं क्षेत्र जर बघितलं तर 1,10,000 हेक्टर एवढं ह्या इंदापूर तालुक्यातलं बागायत क्षेत्र आहे. टक्केवारीत जर जायचं म्हणलं तर 79% हा इंदापूर तालुका बागायत झालेला आहे. एका बाजूला उजनीचं धरण आहे, दुसऱ्या बाजूला नीरा नदी आहे, तिसऱ्या बाजूला भाटघरचं पाणी येतं, चौथ्या बाजूला खडकवासलाचं पाणी आहे, खालच्या बाजूला भीमा नदी आहे. त्या भीमा नदीवर आम्ही मंत्रिमंडळात असताना 4-4 बंधारे 5-5 कोटीचे केले आणि एका एका बंधाऱ्यावर 2-2, 3-3 हजार एकर ऊस आपण आज या ठिकाणी उभा केलेला आहे. शेटफळ तलाव आहे. हे सांगण्याचा उद्देश असा आहे की इथं शाश्वत पाणी आहे, इथं शाश्वत वीज निर्मिती आहे, इथं शाश्वत मार्केट आहे आणि इथं शाश्वत सर्वसामान्यांचा नेतृत्व करणारी क्षमता असणारी माणसं सुद्धा निर्माण झालेली आहेत. आणि म्हणून पर कॅपिटा इन्कम जर बघितला आपण तर चांगल्या पद्धतीने या भागामध्ये निर्माण झालेला आहे. तुमचा रोल, तुम्ही तुमचं हे क्षेत्र नाही, तुम्ही उद्योग क्षेत्रातली माणसं आहे, कारखानदारी क्षेत्रातली माणसं आहे, ठीक आहे, पण आम्ही विचार करत असताना एका बाजूला आर्थिक परिवर्तन झालं पाहिजे, दुसऱ्या बाजूला सामाजिक परिवर्तन झालं पाहिजे, तिसऱ्या बाजूला सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन आपल्याला पुढे जावं लागणार आहे आणि चौथ्या बाजूला शिक्षणाच्या माध्यमातून नवी पिढी सुद्धा आपल्याला उभा करावी लागणार आहे. असं मल्टी डायमेन्शन लेवलनी आपण ह्या तालुक्याचं मित्रांनो काम केलेलं आहे. ठीक आहे, एखाद्या दुसऱ्या निवडणुकीला कुठं पराभव झाला असेल, याच लोकांनी आपल्याला तळहाताच्या फोडासारखं सांभाळलं, याच लोकांनी आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला देशपातळीवर नेलं, याच कार्यकर्त्यांनी आम्हाला समाजामध्ये तुमच्या समोर बोलण्याची ताकद निर्माण करून दिली. आणि म्हणून एका दुसऱ्या निवडणुकीला काही इकडे तिकडे घडलं असेल तर त्याची चिंता करण्या इतके कमकुवत मनाची आपण माणसं नाही. आलेल्या संकटावर मात करून पुन्हा एकदा इंदापूर तालुका हा विकासाच्या शिखरावर नेल्याशिवाय आम्ही राहणार नाही, ही खात्री मला आपणा सर्वांना आज ह्या निमित्तानं मित्रांनो द्यायची. साखर उद्योग हा देश पातळीवर आम्ही काय संस्थांमध्ये काम करतो, मी आवर्जून उल्लेख केला पाहिजे. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, त्याचप्रमाणे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, राजकीय विषय सोडून द्या, पण आज ह्यांनी या साखर उद्योगाकरता निश्चितपणाने काय धोरण अशी स्वीकारली, मग ते इथेनॉलचं धोरण असेल, इन्कम टॅक्स माफीचं धोरण असेल, एक्सपोर्टची पॉलिसी असेल किंवा इन्शुरन्स स्कीम आणून 2-2 लाख कोटी रुपयाची कर्ज उभारणी 6% व्याजानं देण्याच्या संदर्भातलं काम असेल. आणि बघता बघता आज हा साखर उद्योग हा आता बायो सीएनजीच्या माध्यमातून पुढे येणार आहे, ग्रीन हायड्रोजनच्या माध्यमातून हा उद्योग पुढे येणार आहे आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये जगाला इथेनॉल पुरवठा करण्याचं काम, जगाला साखर पुरवठा करण्याचं काम आणि जगाला ब्राऊन शुगर, व्हाईट शुगर पुरवठा करण्याचं काम आज आपल्या देशामधून मित्रांनो होत आहे. हे सुद्धा ह्या निमित्तानं बोलणं गरजेचं आहे, कारण जी माणसं काम करतात, हे प्रस्ताव आम्ही केल्यानंतर मी स्वतः मुख्यमंत्र्यांना भेटलो, मी सहकार मंत्र्यांनाही भेटलो, जे वरिष्ठ नेते आहेत त्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की हे माझं काही वैयक्तिक काम नाही, आमचा कारखाना अडचणीत आलेला आहे, आमचं आर्थिक संकट मोठं आहे, कारण आमचं क्रशिंग कमी झालं, आम्हाला सहकारातले नियम आहेत, आम्हाला बाकीच्या काही दुसऱ्या वेड्या वाकड्या गोष्टी कोणी करू शकत नाही, आम्ही करणारही नाही कधी, कारण तसं आमचं ट्रॅक रेकॉर्डच नाही. आणि मग आता आम्हाला मदत करा. केली मागच्या वेळेस आम्हाला त्यांनी NCDC मधनं देवेंद्र फडणवीस साहेबांनीच आम्हाला 150 कोटी रुपये त्या काळामध्ये दिले, पण 2 सीझन आमचे अडचणीचे झाले, आजूबाजूच्या कारखान्यांची पकड सगळी आमच्या भागामध्ये टाकल्या गेली आणि त्यामुळं आमचा ऊस लोकांची इच्छा असताना सुद्धा ते बोलून दाखवायचे आम्हाला, भाऊ सगळं ठीक आहे पण पेमेंटची आम्हाला अडचण वाटते म्हणून आम्ही तुम्हाला काही ऊस देऊ शकत नाही. पण अशी असताना सुद्धा आज ज्यावेळेस 14 ऑगस्टला आपण कारखान्याची सूत्र हातामध्ये घेतली त्यावेळेस आपल्याकडे फक्त 8,000 एकराची नोंद होती.
14 ऑगस्ट पासून कालच्या तारखेचा हिशोब जर बघितला आपण तर 1.75 महिन्यामध्ये या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी 32,000 एकराची नोंद कोणीही न सांगता सुद्धा आज आपल्याकडे दिली. दिली का नाही नोंद सांगा मग तुम्ही. हे का दिली? तर लोकांचा विश्वास आहे, ही संस्था आपली आहे, इथे काहीतरी आपलं भलं घडणार आहे, हा एक दृढ विश्वास मला असं वाटतं लोकांचा आपल्यावर आहे आणि त्या विश्वासाला आम्ही तडा जाऊ देणार नाही आणि बोत्रे पाटलांचा उद्योग समूह जो आहे हाही तडा जाऊ देणार नाही याची खात्री मी आपल्याला देतो. कारण हा उद्योग समूह मोठा होत चाललेला आहे. सीझन हा काही एका वर्षापुरता नसतो, ऊसाचा दर हा काही एका सीझन पुरता नसतो, ऍडव्हान्स हा काही एका सीझन पुरता नसतो किंवा HNT ची यंत्रणा ही काही एका सीझन पुरती नसती, तर ही ऑनगोईंग प्रोसेस आहे, ही दरवर्षी आपल्याला करावी लागती. तर मला असं वाटतं त्या पद्धतीने आपल्याला पुढे वाटचाल करायची, या दृष्टीने आपण सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे. आता काल परवापासून माझ्या कानावर काही गोष्टी येत आहेत, आजूबाजूचे काही कारखाने सगळी यंत्रणा आपल्या भागामध्ये घालण्याचा प्रयत्न करतात. कदाचित काय इंटेन्शन आहे मला माहित नाही, मी कोणाची नावं घेणार नाही आणि घ्यायची आवश्यकता पण नाही. ह्याचा अर्थ असा आहे की आता हा आपण हातात घेतलेला हा जो नवीन प्रयोग आहे, हा प्रयोग कुठेतरी फसला पाहिजे, हा प्रयोग कुठेतरी अडचणीत आला पाहिजे आणि पुन्हा एकदा या भागातल्या शेतकऱ्याला आम्हाला ऊस घातल्याशिवाय पर्याय नाही अशी काय परिस्थिती होईल का, ही सुद्धा आपण सर्व जाणकार शेतकरी सभासद कार्यकर्त्यांनी सुद्धा लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून कुणी किती जरी वाहनं या भागामध्ये टाकली, कुणी किती जरी काही आमिष दाखवण्याचा प्रयत्न केला, तर मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं बोत्रे पाटलांना ग्वाही देतो की 32,000 एकराची जी नोंद आलेली आहे, देऊ का ग्वाही त्यांना? तर हातवर करून सांगा की होय का नाही, बरोबर आहे ना? नाही तर मला खोटं ठरवू नका. हा, 32,000 एकराची जी नोंद आलेली आहे यापेक्षा सुद्धा काकणभर 1000 एकर अजून जादा ऊस हा तुमच्या ग्रुपला दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे आपल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी सांगतो. नीरा भीमा कारखाना आपला सुरू झालेला आहे, तो कालपासून 5,500 टनांनी चालतोय. उद्या आपलं इथेनॉलचं पहिलं डिस्पॅच होईल आपलं, तोही कारखाना 7.5 ते 7 लाख टनापर्यंत गाळप होईल. हेही आपलीच लोक आहेत, ही सगळी आपलीच लोक आहेत आणि ह्या दोन्ही कारखान्याचं मिळून एक 20-22 लाख टनापर्यंत जर गाळप आपलं झालं तर मला असं वाटतं चांगल्या पद्धतीनं या तालुक्याचा चेहरा मोहरा हा बदलल्याशिवाय राहणार नाही. बोत्रे पाटील, आपण दिवाळीला 100 रुपये दिले, आपण साखर तुमच्याकडे नसताना दुसऱ्या कारखान्यातनं साखर आणून दिली साखर तुम्ही, एक सिम्बॉलिक आणि एक भावनिक असतं हे, पण दिली आपण आणून. निराभिमानी 100 रुपयाचं पेमेंट दिलं दिवाळीला, साखर दिली. इथला फक्त आमच्या कामगारांचा बोनस राहिलाय, तेवढं एक तुम्ही ते काय जाता गाडीत बसता बसता होय मला तर होऊन जातंय, काही अडचण नाही.
तोही विषय मार्गी लागला. पण सांगण्याचा उद्देश असा आहे की हे सगळे 12-14 कोटी रुपये बोत्रे पाटील दिवाळीला बाजारपेठेमध्ये आले. इंदापूर शहराची अवस्था अशी होती, तर आमचे काही पत्रकार आहेत इंदापूर शहरात राहणारे, 4 दिवस मोटरसायकल सुद्धा बाजारपेठेत जाऊ शकत नव्हती, माणसाला पायी चालत जावं लागायचं, एवढी प्रचंड गर्दी लोकांची ही मार्केटमध्ये आली. याचा अर्थ असा आहे की इंदापूरचा व्यापार सुद्धा या दोन कारखान्याच्या पेमेंटवरती अवलंबून आहे आणि तो व्यापार जर वाढला तर उद्योगधंदे वाढतील, शेजारी MIDC आहे. तर मला असं वाटतं या सगळ्या गोष्टीचा विचार, माझा माल जर माझ्याच मार्केटमध्ये घातला तर माझं मार्केट वाढणार आहे आणि माझा माल जो दुसऱ्याच्या कोणाच्या तिरायताच्या जर घशात घातला तर त्याचा फायदा होईल पण आमचा फायदा होणार नाही, माल आमचा राहील. हे साधं सोपं सूत्र मला याच्या पाठीमागं आपल्या समोर मांडायचं होतं, ते तुमच्या लक्षात आलं असेल. त्यामुळं त्या गोष्टीकडे सुद्धा आपण बघण्याची आवश्यकता आहे. आता केंद्र सरकारने यावर्षी जे परवा टेंडर काढलं, 1050 कोटीचं टेंडर काढलं. आम्ही भेटलो अमित शाह साहेबांना, मुख्यमंत्र्यांना, मंत्री समितीमध्ये पण चर्चा झाली, त्यांनी रिक्वेस्ट केली, राज्य सरकारने पण विनंती केली आणि मला सांगायला अभिमान वाटतो की या वर्षीच्या टेंडरमध्ये 650 कोटी लिटर 1050 कोटीच्या अगेन्स्ट हे साखर उद्योगामधून इथेनॉल घ्यायला आज आपल्याला केंद्र सरकारने परवानगी दिलेली आहे आणि एकूण कोट्याच्या 44% कोटा हा साखर कारखानदारांच्या इथेनॉलसाठी मिळालेला आहे, जो गेल्या वर्षी 36% होता, या वर्षी 8% तो कोटा वाढला. त्याचं कारण असं आहे, या वर्षी जर साखर एक्सेस झाली तर कदाचित आता 3800 3850 रुपये साखरेचा जो दर आहे तो कदाचित थोडा खाली येण्याची शक्यता आहे. आणि म्हणून जर एक 60-70 लाख मेट्रिक टनाचं इथेनॉल झालं आणि 650 कोटी लिटर इथेनॉल जर आपण या साखरेपासून बाजूला केलं तर 25-30 लाख मेट्रिक टन साखर एक्सपोर्टला परवानगी आपल्याला मिळावी, अशा प्रकारची शिफारस सुद्धा राज्य सरकारने केलेली आहे, राष्ट्रीय सहकारी संघाच्या वतीने केलेली आहे, इस्मानं केलेली आहे, विस्मानं केलेली आहे. या सगळ्या ज्या नॅशनल फेडरल बॉडीज आहेत यांच्या मार्फत सुद्धा आपण प्रयत्न करतोय. कारण शेवटी डिमांड अँड सप्लाय याचंही गणित हा व्यवसाय आहे, हा व्यवसाय सुद्धा त्या पद्धतीने आपल्याला पुढे नेण्याची गरज आहे. आणि म्हणून सहकार टिकला पाहिजे, उद्योग चालला पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे, कामगारांच्या दोन हाताला कायमस्वरूपी काम राहिलं पाहिजे आणि अर्थकारणाची अर्थव्यवस्था सुद्धा चालली पाहिजे. अशा प्रकारचं हे कोलॅबोरेशनचं सूत्र आहे आणि मला असं वाटतं ते थोडंसं गांभीर्यानं या पुढच्या काळामध्ये आपल्याला नेण्याची आवश्यकता आहे. हे मला प्रामुख्याने या ठिकाणी सांगायचं आहे. MSP दर वाढवावेत, MSP linkup with FRP करावी. FRP परवा मिटिंग झाली, FRP वाढवायला आमची कोणाची हरकत नाही, आम्ही पण शेतकरी आहे. शेवटी शेतकऱ्याला आज शेती परवडत नाही. काय जर हिशोब केला आपण, आज केळीची अवस्था काय, खोडव्याची केळी 200 रुपयाला सुद्धा कुणी घ्यायला तयार नाही. आज मोठमोठ्या प्रमाणामध्ये आपल्या भागामध्ये ड्रॅगन फ्रूट आहे, आपल्या भागामध्ये पेरू आहे, आपल्या भागामध्ये द्राक्ष आहेत, आपल्या भागामध्ये वायनरीची व्हरायटी आहे, आपली स्वतःची एक वायनरी आहे 5 लाख लिटरची, तिथं आज 3.5 लाख लिटर वाईन आपली 6 महिन्यापासून पडून आहे. आम्ही बोत्रे पाटील इथं वायनरी सुद्धा काढलेली आहेत. सगळी लोक आमची त्या भागातली आलेली, ही सुद्धा काही द्राक्ष पिकवणारी लोक आहेत सगळी. एका एका गावामध्ये 6-6 हजार एकर द्राक्षाच्या सुद्धा बाग आहेत त्या. म्हणजे मल्टी डायमेन्शन ज्याला म्हणतो आपण, 5.5 लाख लिटर दूध सुद्धा ह्या तालुक्यामध्ये आपण निर्माण केलेलं आहे. हे सांगण्याचा उद्देश असा आहे की शेवटी हे सगळं शेतकऱ्याचं आर्थिक उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आपला हा सगळा प्रयत्न आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा सुद्धा प्रयोग हा तुम्हाला आम्हाला या पुढच्या काळामध्ये करावा लागणार आहे, कारण आमचं बॅकवॉटर अतिशय पाणी वापरून वापरून जमिनी आता शार्पड व्हायला लागलेल्या आहेत. ड्रीप केलं तर ड्रीप चालत नाही, रासायनिक खतं टाकायची म्हणलं तर जमिनीला पांढरं फुटतंय सांगतो. त्याच्यानंतर मग इतकं ऊसाची लागवड करायची म्हणलं तर उगवण बरोबर होत नाही. ह्या सगळ्या अडचणी तुम्हाला आम्हाला सर्वांना भेडसावत आहेत आणि म्हणून एआयचं ट्रान्सफॉर्मेशन सुद्धा या माध्यमातून आपल्याला करण्याची आवश्यकता आहे. अशा पद्धतीनं बरेच विषय आपल्याला पुढे घेता येतील. त्यांनाही पुढे अजून 1-2 कारखान्याच्या मुळी टाकायचा कार्यक्रमाला जायचं असल्यामुळं आपलं काय 1-2 कारखान्याचा कार्यक्रम आहे, त्यांचा 17-18 कारखान्याचा कार्यक्रम होतो. इथं कोणीतरी म्हणलं 15, त्याने आता भाषणात सांगितलं तो आकडा 17वर गेला, अजून कुठं जातो कोण असतो, अजून जावा पुढं, आमचं काही म्हणलं नाही. शेवटी शेतकऱ्यांच्या करता या सगळ्या गोष्टी होत आहेत, हे चांगलं आहे. आणि बोत्रे पाटील परिवार हा आपल्या जिल्ह्यातलाच आहे, मांडवगण फराटा हे त्यांचं गाव आहे, असं काही कोणी मानायचं कारण नाही. ते आपलेच आहेत, आपल्या शेतकऱ्यातले आहेत, आपल्या सगळ्या परिवारातले आहेत आणि त्यांनी ह्यात पुढाकार घेतला आणि निश्चितपणानं आपलं कर्मयोगीचं जे जुनं वैभव होतं आपलं, ज्या पद्धतीने आपण ह्या सगळ्या परिसरामध्ये, ही आमची बोत्रे पाटील साहेब मातृसंस्था होती, या संस्थेने माणसं उभा केली, ह्या संस्थेने इतर संस्था उभ्या केल्या, ह्या संस्थेने समाज उभा केला, या संस्थेने सर्व धर्म समभावाची भूमिका स्वीकारली आणि ह्या संस्थेनं आधुनिकतेचं सूत्र सुद्धा आज आमच्या लोकांच्या समोर मांडलं. अशी आमची सर्वांची ही मातृसंस्था आहे. आमच्या सर्वांचं भवितव्य या संस्थेवरती अवलंबून आहे, कारण ह्या चिमणीतनं निघणारा धूर आणि आमच्या चुलीतनं निघणारा धूर हे जे एक अतूट नातं हे वर्षानुवर्षे आमचं जोडलं गेलेलं आहे. आणि मला असं वाटतं अडचणीमध्ये सुद्धा 11-12 वर्ष आम्हाला बोत्रे पाटील साहेब इतकी अडचण आली, जसं आमचं मंत्रीपद गेलं किंवा दुर्दैवानं समजा आम्हाला आमचा योग आला नाही, तसं आमची जी काही राजाश्रय नसल्यानंतर काय त्रास होतो ते भोगणाऱ्यातले आम्ही एक प्रमुख माणसं आहे. पण ठीक आहे, तशाही परिस्थितीमध्ये सुद्धा रडत कडत का होईना पण आम्ही कारखाना कधी बंद पडू दिला नाही. एवढ्या अडचणी जरी आल्या तर त्या अडचणीमधला एक रुपया सुद्धा कोणाचा आम्ही ठेवला नाही. कोणी सांगावं की बाबा तुमचा एक रुपया आम्ही ठेवलाय म्हणून. व्यवहार आजच्या उद्या घडले असतील कदाचित, पण विश्वासार्हतेला कधी तडा जाऊ दिला नाही. हेच आमचं भांडवल आहे, हीच आमची परंपरा आहे. आणि मला असं वाटतं त्याच लाईनवर हा ओंकार ग्रुप सुद्धा त्याच पद्धतीने पुढे वाटचाल करतोय. एवढंच मला या निमित्तानं 36व्या विधानामध्ये सांगायचंय. आपण सर्वांनी हा गळीत हंगाम यशस्वी करण्याकरता रात्रंदिवस मेहनत करा. शेवटी कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही, मेहनत केल्याशिवाय आपली प्रगती होणार नाही. आणि मेहनत आणि कष्ट आणि प्रामाणिकपणा याचं सूत्र एकत्र जमलं तर प्रगती झाल्याशिवाय राहत नाही. आणि मला असं वाटतं ती प्रगती आता या आपल्या पुढच्या काळामध्ये होईल. दराच्या बाबतीत त्यांनी सांगितलं, त्यामुळं आपलं व्यवस्थापन चोख आहे, आपला काटा चोख आहे, आपलं वजन चोख आहे, आपला व्यवहार चोख आहे आणि आपलं मार्केटिंगचं काम सुद्धा चोख आहे. कधी असल्या गोष्टी या सगळ्या परिसरामध्ये सुद्धा गेल्या आज तागायतपर्यंत कधी आपण घडवू दिलेल्या नाही. जे आहे लोकांच्या समोर मांडायचं, जे आहे वस्तुस्थिती आहे ते लोकांच्या समोर मांडायची आणि त्यातून मार्ग काढायचा, हे साधारणतः सूत्र आपण घेऊन पुढे वाटचाल करतोय. मी ज्यादा वेळ आपला या निमित्तानं घेऊ इच्छित नाही, पण आज आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. कारण हा सीझन जर आपण चांगला केला, हा सीझन जर आपण उत्कृष्टपणे सगळ्या पॅरामीटरमध्ये जर आपण होतो, आपलं काम काय आता आतलं मॅनेजमेंट सगळं ते बघणार आहे, फायनान्स सगळं ते बघणार आहे, लागणारं डिझेल, पीपी बॅग काय लागेल ते सगळं ते बघणार आहे. हाय का काय काम आपल्याला? टेन्शनचं काय काम आहे का आपल्याला? सांगतो, आपलं काम एकच आहे, जो कॉम्प्युटराइज तोडणीचा प्रोग्राम त्यांनी केलेला आहे त्या कॉम्प्युटराइज तोडणीच्या प्रोग्राम प्रमाणे आपण आपला सगळा ऊस, पुन्हा माझी विनंती आपल्याला, 1 लाख टन क्रशिंग कमी झालं तर 5 ते 8 कोटीचा तोटा होतो. 1 लाख टन क्रशिंग जर जादा झालं तर 8.5 ते 9 कोटीचा त्या ठिकाणी उत्पादन आपलं वाढू शकतं. हे साधं सोपं सूत्र आहे. त्यामुळं या सगळ्याचे ओव्हरहेड्स बघितले आपण, कमीत कमी क्रशिंग डेज मध्ये चांगल्या क्वालिटीचा ऊस गाळप करून जर आपण सगळ्यांनी सहकार्य केलं तर मला असं वाटतं काही अडचण येणार नाही. एवढा सीझन जर आपण सगळ्यांनी मेहनत घेऊ आपण, असं काही कोणी म्हणू नका आता ते चालवतात म्हणलं आमचं काय काम नाही. माझी बोर्डाला विनंती आहे सगळ्या, आपला सुद्धा सगळ्यांचा सहभाग, कारण शेवटी हा सगळ्या शेतकऱ्यांचा उद्योग आहे. हा आपण जेवढं ह्याच्यामध्ये सगळेजण या सगळ्या नियोजनामध्ये चांगल्या पद्धतीच्या योग्य संस्थेच्या हिताच्या, व्यवसायाच्या हिताच्या सूचना करताल त्या निश्चितपणानं अंमलबजावणी करूनच आपण एक चांगल्या पद्धतीनं यशस्वी सीझन आपण जर केला तर मला वाटतं कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही. आता शेतकऱ्यांच्या दृष्टीने एक महत्वाचं आहे, सरकारने सांगितलं आम्ही 30 जूनला कर्जमाफी करतो, त्यामुळे आता काय तुमची सोसायटी बिसायटी भरायची काय भानगडच नाही आता काय करतो, बरोबर आहे का नाही? जी भरायचं असेल ती म्हणते आता कशाला भरायचं सोडतो, आणि आम्ही तर काही तुमची सोसायटीची कुठली यादी बिदी काय कपात करून घेणार नाही, कारण आपला काही संबंध नाही, आपलं काय प्लेज नाही काय नाही. बघा टाळ्या कशा वाजल्या बघा, भांडगावच्या गायकवाडनी सगळ्यात मोठी टाळी वाजवली. नक्की तुझी 10 लाख सोसायटी असेल, मला माहित आहे. बळी काका त्याचा हिशोब काढा माझं भाषण झाल्यावर. सांगण्याचा उद्देश असा आहे की आता चिंता करू नका, आपल्याला सगळे आता व्यवस्थित होईल, फक्त थोडं शिस्तीने घ्या. काल परवा मला कामगार बी भेटले सगळे बरं का, मी कामगारांना म्हणलं बाबा जरा तुम्ही बी सगळेजण आहे, सगळी आपलीच माणसं आहे ती. बघा ना, 1-1.5 महिन्यामध्ये सगळं काम उभं केलं सगळ्या कामगारांनी. तुमचे अधिकारी चांगले आहेत, ही बी सगळी कामगार चांगले आहेत, काय अडचण नाही. आता कोणीतरी येतं काहीतरी त्यांना बी सांगतं, तुम्ही बी असला काय गैरसमज करून घेऊ नका. धोरण ठरलेलं आहे, तुमचा हक्क संरक्षित आहे. अजून काय सांगू तुम्हाला, अजून काय सांगू तुम्हाला? शेवटी बघा, हे आपलं जीवन मरणाचं हे आपलं ताट आहे, या ताटाला कोणी लात मारू नका. ही रोजीरोटी आपली आहे, दुसऱ्याचं कोणाचं काय चालेल मला माहित नाही, पण आपलं पोट ह्याच्यावर आहे. मग आपलं पोट, आपला व्यवसाय, आपला प्रपंच ज्याच्यावर असतो तिथं किती नीटपणानं आपण वागलं पाहिजे. ह्या थोड्याशा गोष्टी आपण करा. कुणाचे काही शंका असल्या, काही प्रश्न असले, आम्ही इथंच आहे, कधी पण भेटू शकता. 24/7 आमचे मोबाईल फोन चालू असतात, कधी बोलू शकता. 2-4 पी आहेत त्यांना फोन करू शकता, काय अडचण नाही. पण आपल्याला एका सिस्टीमनी पुढे जायचंय. एक वर्ष जर आपण चांगलं नियोजन केलं तर मग मात्र आपल्याला काही अडचण येईल असं मला वाटत नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना गळीत हंगामाच्या शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं बोत्रे पाटील उद्योग समूहाला मी ग्वाही देतो की आपण घेतलेला निर्णय हा महाराष्ट्रालाच काय पण देशाला हा आदर्श वाटेल अशा प्रकारची आपण अंमलबजावणी करूया, एवढं सांगतो आणि आपल्या सर्व.